नमस्कार, Pradnya आणि Harshad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. जसं का लास्ट दोन पार्ट्समध्ये आपण बघितलं की आम्ही गाणगापूरचं दर्शन आता पूर्ण केलं आहे आणि आता पुढच्या प्रवासाला निघतो आहे. देवदर्शनाचे आमचे अजूनही पार्ट्स येणार आहेत, तर त्यामुळे बघत राहा, तुम्हाला नवीन नवीन काही ना काहीतरी बघायला मिळेल. तसेच लास्ट व्हिडिओप्रमाणे या व्हिडिओचाही एंड खूप सुंदर असणार आहे, त्याच्यामुळे बघत राहा. आमचे हे देवदर्शनाचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आता पुढे बघूया. आम्ही आता चेंज केलं आहे आणि जरा फ्रेश झालो. आता निघतो आम्ही अक्कलकोटसाठी. तर बघूया आता आपल्याला काय मिळते, ST मिळते का ट्रॅक्स मिळते. आमच्या लॉजच्या समोर जो ST stand होता तिथूनच आम्हाला लगेच ST मिळाली डायरेक्ट अक्कलकोटसाठी. अक्कलकोट ST स्टँडवरती ही बस थांबते. गाणगापूरवरून अक्कलकोटपर्यंत येण्यासाठी आम्हाला जवळजवळ 2 ते 2.5 तास लागले. आम्ही आता यात्री भुवनमध्ये आलो आहे, रूम घेतले राहण्यासाठी आणि छान आहे. आम्हाला AC room मिळाली कारण का बाकी सगळे फुल आहेत रूम. मी तुम्हाला रूम दाखवते आमची. एंट्रन्स आहे, हा बेड आहे, AC आहे. फक्त AC room available होते, बाकी कोणतीच अवेलेबल नव्हते रूम. त्यानंतर इथे बाथरूम वगैरे आहे, क्लीन आहेत तसे. त्यानंतर बाल्कनीसुद्धा आहे. थोडा काळोख झाला आहे आता. ही आमची STची तिकीट आहे. गाणगापूरवरून आम्ही अक्कलकोटला ज्या STने आलो त्याची तिकीट आहे ही. लेडीजसाठी कमी आहेत पैसे. त्यानंतर यशची हाफ तिकीट आणि Harshadची फुल तिकीट. 245मध्ये आम्ही गाणगापूरवरून अक्कलकोटला आलो STने. आम्ही आता परत एकदा तयार झालो आहे, फ्रेश झालो आहे. थोडेसे आम्ही दमलेलो वाटू तुम्हाला. आता चाललो आहे आम्ही स्वामींच्या दर्शनाला. तर बघूया आपण किती गर्दी आहे, काय आहे ते. चला, आम्ही इथे मागे यात्री भुवनमध्ये आहोत राहायला आणि आता स्वामी दर्शनाला चाललो आहे. तर चला जाऊया.
शिवाजी महाराजांचा पुतळा बघ केवढा मोठा आहे. फारसं.
ॲक्च्युली हे ना रात्री लाईटिंगमध्ये चांगले दिसतं.
बरोबर.
यात्री भुवनच्या बाजूलाच हे शिवस्मारक आहे.
ठीक आहे. ओके, नवीन म्युझिक.
त्यानंतर एक महत्त्वाचं म्हणजे नवीन महाप्रसाद गृह सध्या ती लोकं करतायत. त्यामुळे आत्ता जी सध्या महाप्रसादाला गर्दी होते ती कमी होईल. हे पूर्ण जे कन्स्ट्रक्शन चालू आहे ते महाप्रसादाच्या बिल्डिंगचं चालू आहे आणि या साईडला आहे ते अन्नछत्र. 8 वाजता चालू होतं. यात्री भुवनच्या बाजूला हे यात्री निवास आहे, पण त्याच्या आतमध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम नाही आहेत, फक्त ते रूम्स आहेत. गुरुवारचा दिवस आहे त्याच्यामुळे गर्दी खूप आहे आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. यात्री निवासमधून ह्या अन्नछत्राच्या ह्याच्यातून बाहेर निघाल्यानंतर या गेटच्या समोरच स्वामींचं वटवृक्षाचं मंदिर आहे. ह्यातला पण दाखवा ना. त्या द्या. कसे आहेत?
120 रुपये किलो, 120 रुपये.
हा पण छान आहे.
हा वाला देऊ का?
पाव.
चप्पल इथेच काढूया.
चप्पल काढू इथे.
काढे खाली.
नारळ आहे ना याच्यामध्ये. लाडू नाही टाकले. दोरा दोरा. आपण आता मेन एंट्री गेटकडे जातो. नाही वेगळेच.
आतमध्ये मंदिरामध्ये कोणतीही व्हिडिओ शूटिंग करण्यास अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे तिथे करता आलं नाही. आम्ही ऑनलाईन पास काढला होता अन्नछत्रासाठी. त्याच्या बाहेर असं त्यांनी डेमो ठेवला आहे. अक्कलकोटला जर आपण गेलो तर आपल्याला ऑनलाईन बुकिंग करता येत नाही रूम्सची, आपल्याला तिथे जाऊनच रूम वगैरे बुक करावे लागतात. आणि जो महाप्रसाद आहे तो जर आपल्याला घ्यायचा असेल तर त्यांचे टायमिंग्स आहेत, दुपारी 1:30 ते 4:30 असतो आणि संध्याकाळी 8:30च्या नंतर. तर त्याची जर ऑनलाईन आपण बुकिंग केली नेटवरून तर आपल्याला डायरेक्ट एंट्री मिळते. आपला आधार कार्ड नंबर तिथे आपल्याला द्यावा लागतो आणि जो ऑनलाईन पास येतो PDFचा तो तिथे दाखवावा लागतो. त्यामुळे आपल्याला डायरेक्ट एंट्री मिळते, लाईन लावायची गरज लागत नाही. भक्तनिवासशिवाय बाहेरही प्रायव्हेट हॉटेल्स आहेत, रूम्स आहेत, लॉज आहेत, तिथेसुद्धा आपल्याला रूम मिळू शकतो. या अन्नछत्राच्या हॉलमध्ये सुद्धा स्वामी समर्थांची मूर्ती आहे, पालखी आहे, पादुका आहेत. आणि हॉलमध्ये या अशी जेवणाची ताटं, ग्लासं लावून ठेवलेली असतात. आपण त्या त्या ह्याच्यावरती जाऊन बसायचं असतं. प्रसादामध्ये भात, आमटी, भाजी, चपाती, शिरा असं होतं. सर्व काही छान होतं. महाप्रसाद घेतल्यानंतर परत आम्ही आता रूमवरती आलो आहे. असं काही दिसतं बाहेरून हे.
समोरच स्वामी समर्थांची मूर्ती आहे सुंदर आणि सगळे इन्स्ट्रक्शन लिहिलेले आहेत बाजूला. गरम पाणी सकाळी 8 वाजेपर्यंत असतं, 4:30ला येतं. त्यानंतर पर रूम वाईज सगळे रेट्स वगैरे इथे लिहिलेले आहेत. तर आत्ताच आम्ही स्वामी समर्थांच्या अन्नछत्रातून महाप्रसादाचा हे घेऊन आलो आहे आणि आता झोपायची तयारी करतो, कारण का उद्या परत आम्हाला तुळजापूरला जायचं आहे. तर मग उद्या सकाळी भेटूया. बाय.
मी अपराधी पापी तापी, मी अपराधी पापी तापी, अहंकारयुत अनसंतापी, अहंकारयुत अनसंतापी, दीनपतितया तव बाळाला, दीनपतितया तव बाळाला, होरे कधी धरणार स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी.